ठाण्यातील कळवा खाडी परिसरात नारळी पौर्णिमेनिमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या कालावधीत वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ठाणे वाहतूक पोलिसांनी शुक्रवारपासून साकेत कळवा नाका भागात वाहतूक बदल लागू केले. त्यामुळे शहरात पर्यायी मार्गावर भार होऊन कोंडीची शक्यता व्यक्त केली जाते. अनेक वर्षापासून कळवा नाका भागात नारळी पौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. ठाणे, कळवा, मुंब्रा भागातील आगरी कोळी समाज कळवा नाका येथे खाडी परिसरात एकत्र येतात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील या परिसरात आयोजन केले जाते. त्यामुळे या भागाला जत्रेचे स्वरूप प्राप्त होत असते. या कालावधीत वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ठाणे वाहतूक पोलिसांनी बदल लागू केलेत. त्या संदर्भाची अधिसूचनाही पोलिसांनी जारी केले. क्रीक नाका येथून उर्जिता उपहारगृहामार्गे पोलीस मैदान, कोर्ट नाक्याच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना उर्जिता उपहारगृह येथे प्रवेशबंदी असेल. येथील वाहने क्रीक नाका, उर्जिता उपहारगृह येथून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय जी पी ओ मार्गे वाहतूक करतील. तसेच साकेत मार्गे सिडकोच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या वाहनांना टी एम टी आणि एन एम टीच्या बसगाड्यांना राबोडी वाहतूक उपविभाग कार्यालय येथे प्रवेशबंदी असेल. येथील वळण घेऊन पुन्हा साकेतच्या दिशेने वाहतूक करतील. ठाणे शहरातून कळवा उड्डाणपूल मार्गे नवी मुंबईत वाहतूक करणाऱ्या खाजगी राज्य परिवहन सेवेच्या एस टी बसगाड्यांना कॅडबरी सिग्नल, गोल्डन डाईज नाका आणि खोपट सिग्नल येथे प्रवेशबंदी आहे. ही वाहने पूर्व द्रुतगती मार्गावरून कॅडबरी सिग्नल येथून कोपरी पूल, मुलुंड टोल नाका, ऐरोली मार्गे किंवा गोल्डन डाईज नाका, खारेगाव टोल नाका, पारसिक नाका मार्गे वाहतूक करतील. गोल्डन डाईज नाका येथून जी पी ओ मार्गे क्रीक नाका येथे वाहतूक करणाऱ्या चार चाकी वाहने, अवजड वाहने आणि मालवाहू वाहनांना गोल्डन डाईज नाका येथे प्रवेशबंदी असेल. येथील वाहने साकेत पूल, खारेगाव टोल नाका, पारसिक चौक मार्गे वाहतूक करतील. तसे ही वाहने कॅडबरी जंक्शन, कोपरी, मुलुंड टोल नाका, ऐरोली मार्गे देखील वाहतूक करू शकतात. हे वाहतूक बदल शुक्रवारी दुपारी बारा ते रात्री बारापर्यंत लागू असणार आहेत.